रामकृष्ण हरी. सादर करीत आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे मानवी जीवनावर आधारित एक हृदयस्पर्शी भजन. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत, तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. कवडी कवडी धन जोडूनी बांधिली समाडी, घरी आहे तुझ्या भरपूर शेतीवाडी. कवडी कवडी धन जोडूनी बांधिली समाडी, घरी आहे भरपूर तुझ्या शेतीवाडी. हा सोन्याचा संसार तू सोडून या जाणार, हा सोन्याचा संसार तू सोडून या जाणार. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत, तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. अभिमान नको करू मोठेपणाचा, आहे का भरोसा तुला तुझ्या जीवनाचा? अभिमान नको करू मोठेपणाचा, आहे का भरोसा तुला तुझ्या जीवनाचा? देहाची होईल माती, बुडणार तुझी शेती. देहाची होईल माती, बुडणार तुझी शेती. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत, तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. पूर्वजन्माची पुण्याई आली फळाला, म्हणून या नर जन्म तुला मिळाला. पूर्वजन्माची पुण्याई आली फळाला, म्हणून या नर जन्म तुला मिळाला. तू शोधू नको व्यर्थ, साधूनी घे परमार्थ. तू शोधू नको व्यर्थ, साधूनी घे परमार्थ. करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार. तुकड्या दास म्हणे सेवा कर जनाची, संगे नाही येणार तुझ्या तिजोरी धनाची. तुकड्या दास म्हणे सेवा कर जनाची, संगे नाही येणार तुझ्या तिजोरी धनाची. जो जन सेवा करतो तोच या जगी तरतो. जो जन सेवा करतो तोच या जगी तरतो. करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार. धन्यवाद.